मी प्रसाद दिवेकर आणि आपण पाहतात अवधूत कृपा. कथा पदाची या मालिकेचा हा चौथा भाग. कथा पदाची मालिका आपण का करतोय, तर त्यास श्रींचं एक पद हाच एक आधार आहे. ते पद आहे, गुरुकथामृतसार सेवन करा, गुरुचरणी भाव ठेवणी संस्कृती तरा. गुरूंच्या कथा, गुरूंच्या लीला श्रवण करणं हे अमृतासमान आहे. भक्ती दृढ करण्याचा एक सोपा मार्ग आहे. श्री याच पदात पुढे म्हणतात, गुरुलीला श्रवण पठण भावे करिता, अंगी भरे प्रेमवारे नाम गर्जता. तसं बघितलं तर श्रवण भक्तीत श्रवणाला प्रथम स्थान दिलेलं आहे आणि म्हणूनच गुरुकथा, गुरूंच्या लीला श्रवण करणं भक्ती वाढवण्यास, भक्ती दृढ करण्यास अतिशय महत्त्वाचं साधन आहे. आजच्या कथापदाची भाग 4 मध्ये असंच आपण एक पद बघणार आहोत. पद क्रमांक 30, राजयोगी धुरंधर बालदिगंबर दर्शने धन्य मी झालो.
राजयोगी धुरंधर बालदिगंबर, राजयोगी धुरंधर बालदिगंबर, दर्शन धन्य मी झालो झालो, दर्शन धन्य मी झालो झालो, दर्शन धन्य मी झालो. निजानंद स्थिती उघड दाविता, निजानंद स्थिती उघड दाविता, प्रेमामृती न्हालो न्हालो, प्रेमामृती न्हालो. राजयोगी धुरंधर बालदिगंबर, राजयोगी धुरंधर बालदिगंबर, दर्शन धन्य मी झालो झालो, दर्शन धन्य मी झालो झालो, दर्शने धन्य मी झालो.
आता ऐकूया याच पदाची कथा. पंत महाराजांचे गुरु बालमुकुंद महाराज श्रीशैल्य यात्रेच्या निमित्ताने सगळ्यांचा निरोप घेऊन गेले. ते परत आलेच नाहीत. प्रपंचाबरोबरच परमार्थाची जबाबदारी श्रींवर आली. त्यांना सद्गुरूचा विरह, वियोग फार तीव्रपणे जाणवत होता. सद्गुरू भेटीची, दर्शनाची ओढ, आस, तळमळ त्यांना लागली होती. एखाद्या चातक पक्षाप्रमाणे ते सद्गुरूच्या दर्शनाची आतुरतेने वाट बघत होते. एकदा वेणुनगरी म्हणजे बेळगावी श्री अक्कलकोट स्वामींचे एक शिष्य आले होते. श्री पंत त्यांच्या भेटीला गेले असता ते श्री पंतांकडे तोंड फिरून बसले.
झालेल्या प्रसंगाचे त्यांना खूप वाईट वाटले. नंतर लवकरच श्रीपंतांना बाळप्पांनी स्वप्नात दर्शन दिले आणि तू कोणालाही भेटण्यास जाऊ नकोस, बसल्या ठिकाणीच तुला सत्पुरुषांची भेट होऊन खूण मिळते बघ, असे सांगितले असता तू तिकडे का गेलास, इतप्पर असे करू नकोस, असे सांगून त्यांचे सांत्वन केले. त्यानंतर ती अवधूत मूर्ती अदृश्य झाली. त्या प्रसंगाचे आणि त्यावेळी अनुभवलेल्या प्रेमानंदाचे त्यांनी पुढील प्रमाणे वर्णन केलेले आहे. अवधूत देखियला प्रेमाचा अमलमला चढला. दिवसागणिक विरहाने व्याकुळ झालेल्या श्रीपंतांची सद्गुरू दर्शनाची ओढ अधिकच वाढत गेली. त्या विरहातूनच अनेक दर्शन ओढींची पदे श्रीपंतांना स्फुरली. असं असलं तरी सद्गुरू मातेने स्वप्नात दृष्टांत भेट देऊनही श्रींनी ध्यास घेतला होता जागृत अवस्थेतील प्रत्यक्ष दर्शनाचा. आता त्या प्रत्यक्ष दर्शनाचा जो प्रसंग आहे, जी कथा आहे, ती कथा आपण श्रींच्या शब्दात ऐकूया. बाळेकुंद्री येथे रामेश्वराचे जागृत स्थान आहे. तेथे ओंकार ध्वनी रात्री स्पष्ट ऐकू येतो. एकदा मला तेथे पूजा करावीशी वाटली आणि होतो तसाच फुले घेऊन आत जाऊन मी पूजा केली. रात्री दृष्टांत झाला आणि रामेश्वराने ओम श्री दत्त यावर विवरण करून पद कर अशी मला आज्ञा केली. त्याच दिवशी दुपारी असाच ध्यानस्थ होतो तेव्हा जागृत अवस्थेत श्री दत्तावधूत प्रत्यक्ष दिसून ओम श्री दत्त याचा अर्थ कर अशी आज्ञा झाली व तेव्हाच ते रूप पाहत असतानाच त्याचे हुबेहूब वर्णन असलेले पद झाले. तेच पद राजयोगी धुरंधर बालदिगंबर दर्शने धन्य मी झालो.
कथेसाठी संदर्भ केशव रामचंद्र दिवेकर कृत पंतचरित्र. पुढील भागात भेटूया अशाच एका नवीन कथेसह. हा भाग आपल्याला आवडले असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तसेच हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.